रात्रीचा अंधार, डोंगरांनी वेढलेला रस्ता आणि कुठेतरी दूरवरून ऐकू येणारा एक मंद आवाज. इथे आल्यावर माणसाला स्वतःच्या श्वासाचा आवाजही जड वाटू लागतो. जणू आसपास कुणीतरी आपल्याला बघतंय, पण दिसत मात्र काहीच नाही. आणि जेव्हा सत्य समोर येतं, तेव्हा ते डोळ्यांनी पाहणंही अशक्य होतं. अशाच एका सत्य घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. आम्ही तिघे मित्र, मीरा, रवी आणि मी अर्जुन, महाराष्ट्रातील आमच्या शहरातून एका नव्या रहस्याच्या शोधात निघालो होतो. पश्चिम बंगालमधील कुर्सिऑंगच्या कुप्रसिद्ध डावहिल प्रदेशात. इंटरनेटवर आणि काही स्थानिक कथांमध्ये आम्ही या जागेबद्दल वाचले होते. धुक्याने भरलेले डोंगर, शतके जुनी ब्रिटिशकालीन इमारती आणि रक्ताळलेल्या रस्त्यांच्या कथा. पण सर्वाधिक उत्सुकता होती ती धड नसलेल्या मुलाच्या भूताची. आमचा उद्देश फक्त फोटो काढणे किंवा व्हिडिओ बनवणे नव्हता, तर या गूढ ठिकाणी दडलेल्या सत्याचा शोध घेणे हाच होता. मीराने डॉक्टर देशमुख यांची भेट आधीच ठरवली होती, जे कुर्सिऑंगच्या इतिहासाचे गाढे अभ्यासक होते. कुर्सिऑंगमध्ये पोचलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. सर्वत्र धुक्याची चादर पसरली होती आणि जुन्या लाकडी इमारती अंधारात अधिकच भीतीदायक दिसत होत्या. आमचं गेस्ट हाऊस एका टेकडीवर होतं, जिथे पोचायलाच खूप वळणाचे रस्ते होते. "इथे तर दिवसाढवळ्या पण भूत दिसेल," रवी थट्टेने म्हणाला, पण त्याच्या आवाजात थोडी धास्ती होती. मीरा म्हणाली, "रवी, उगाच काही बोलू नकोस. आपल्याला इथे चौकशी करायची आहे." दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही डॉक्टर देशमुख यांच्या घरी पोचलो. त्यांचे घर एका जुन्या वसाहतीमध्ये होते.
जिथे शांतता आणि एक प्रकारचा उदासपणा जाणवत होता. डॉक्टर देशमुख यांनी आमचं स्वागत केलं आणि चहा पिताना त्यांनी डाव हिलच्या कथा सांगायला सुरुवात केली. डाव हिलला डेथ रोड नावाने ओळखलं जातं. ते म्हणाले, हा रस्ता डाव हिल रोडला फॉरेस्ट ऑफिसशी जोडतो. हिवाळ्यात जेव्हा व्हिक्टोरिया बॉईज हायस्कूल बंद असतं, तेव्हा काही लाकूडतोड्यांना आणि स्थानिकांना या रस्त्यावर एक धड नसलेला मुलगा फिरताना दिसलेला आहे. तो लोकांच्या गाडीच्या मागे पळतो आणि अचानक अदृश्य होतो. आणि त्या मुलाचा मृत्यू कसा झाला? मी विचारलं. डॉक्टर देशमुख यांनी एक दीर्घ श्वास घेतला. त्याबद्दल अनेक कथा आहेत. कुणी म्हणतं त्याचा अपघात झाला, तर कुणी म्हणतं की इथे खूप वर्षापूर्वी काही भयानक हत्याकांड घडलं होतं. पण त्यामागे नेमकं काय सत्य आहे हे कुणालाच माहीत नाही. त्यांनी पुढे सांगितलं, इथे जंगलात अनेक विचित्र घटना घडतात. काही लोकांनी झाडांमध्ये लाल डोळे चमकताना पाहिले आहेत, तर काहींना असं वाटतं की कोणीतरी त्यांचा पाठलाग करतंय. त्यांच्या बोलण्याने आमच्या मनात भीतीसोबतच उत्सुकताही वाढली होती. डॉक्टर देशमुख यांच्याशी बोलल्यानंतर आम्ही थेट व्हिक्टोरिया बॉईज हायस्कूलच्या दिशेने निघालो. शाळा बंद होती, त्यामुळे तिथे भयान शांतता होती. मी कॅमेऱ्यात काही फोटो काढले. जुन्या भिंती, काचेच्या तुटलेल्या खिडक्या आणि गंजलेले लोखंडी दरवाजे पाहूनच अंगावर काटा येत होता. एखाद्या जुन्या हॉरर चित्रपटातील सेट वाटतोय, रवी कुजबुजला. मीरा म्हणाली, इथे अनेक वर्षापासून काहीच दुरुस्त झालं नसेल असं दिसतंय. त्यानंतर आम्ही डेथ रोडवर पोचलो. दुपारची वेळ असूनही रस्ता धुक्याने झाकलेला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगल होतं, जिथून सूर्यप्रकाशही आत पोचत नव्हता. वातावरण इतकं थंड होतं की आमच्या तोंडातून वाफा निघत होत्या. चालताना अचानक रवी थांबला. थांबा, तुम्हाला काही ऐकू येतंय का? आम्ही लक्ष देऊन ऐकलं. एक अस्पष्ट कुजबुजण्याचा आवाज येत होता, जणू कोणीतरी लांबून बोलत आहे. पण तिथे आमच्याशिवाय कोणीच नव्हतं. आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि माझ्या कॅमेऱ्यातून एक फोटो काढला, पण आवाजाचा उगम सापडला नाही. मीरा म्हणाली, कदाचित वाऱ्याचा आवाज असेल. पण तिच्या चेहऱ्यावरही थोडी चिंता दिसत होती. आम्ही पुढे चाललो. काही अंतर गेल्यावर मला माझ्या पायाजवळ काहीतरी ओलं लागल्यासारखं वाटलं. मी खाली वाकून पाहिलं, पण काहीच नव्हतं. फक्त ओल्या मातीचा वास येत होता. अचानक रवीच्या फोनची बॅटरी संपली.
अरे यार, आत्ताच संपायला पाहिजे होती काही, तो वैतागून म्हणाला. मीरा म्हणाली, इथे नेटवर्क पण नाहीये, आपण लवकर परत जाऊया. परत फिरताना आम्हाला असं वाटलं की कोणीतरी आमच्या मागोमाग चालत आहे. रस्त्यावर आमच्या पाऊल खुणा स्पष्ट दिसत होत्या, पण त्याशिवाय अजून काहीतरी अस्पष्ट खुणा होत्या, जणू कोणीतरी चिखलातून चालून गेलं आहे. मी पुन्हा कॅमेरा काढला, पण धुक्यामुळे काहीच स्पष्ट दिसत नव्हते. मला वाटलं की तो माझा भास असेल. त्या रात्री आम्ही गेस्ट हाऊसमध्ये लवकर जेवण करून झोपायला गेलो, पण मला झोप लागत नव्हती. डाव हिलच्या कथा आणि डेथ रोडवरील अनुभव माझ्या डोळ्यासमोर येत होते. मध्यरात्री अचानक मला जाग आली. बाहेर खूप थंड हवा होती आणि खिडकीतून धुकं आत येत होतं. मला असं वाटलं की माझ्या खोलीच्या दाराजवळ कोणीतरी उभं आहे. मी हळूच उठून दार उघडलं, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त अंधार आणि भयान शांतता होती. मी परत बेडवर येऊन बसलो तेव्हा मला रवीच्या खोलीतून एक किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. आम्ही तिघेही झोपेतून खडबडून जागे झालो आणि रवीच्या खोलीकडे धावलो. रवी घामाने थबथबला होता आणि त्याचे डोळे विस्फारले होते. तो तो इथे होता. धड नसलेला मुलगा. त्याने मला पाहिलं. तो थरथरत बोलत होता. मीरा त्याला शांत करत म्हणाली, रवी, शांत हो, तुला स्वप्न पडलं असेल. नाही मीरा, ते स्वप्न नव्हतं. मी त्याला माझ्या खिडकीतून पाहिलं. त्याचे कपडे जुने आणि फाटलेले होते आणि त्याचा चेहरा त्याचा चेहराच नव्हता. रवीच्या डोळ्यात भीती स्पष्ट दिसत होती. आमच्या तिघांच्याही मनात भीती घर करून बसली होती. रवीच्या बोलण्याने आम्हाला खात्री पटली की आम्ही एका सामान्य ठिकाणी नाहीये. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पुन्हा डॉक्टर देशमुख यांना भेटलो. रवीने पाहिलेल्या घटनेबद्दल आम्ही त्यांना सांगितले. डॉक्टर देशमुख यांनी गंभीर चेहरा करून ऐकलं. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, डाव हिलवर काहीतरी वाईट शक्ती आहे. अनेक लोकांनी असेच अनुभव घेतले आहेत. मी त्यांना विचारलं, डॉक्टर, या मुलाचा इतिहास काय आहे? आपल्याला काहीतरी ठोस पुरावा हवा आहे. पुराव्याबद्दल ते विचारमग्न झाले. मी ऐकलं आहे की काही वर्षापूर्वी एका ब्रिटिश अधिकाऱ्याचा मुलगा इथे जंगलात हरवला होता. त्याचा मृतदेह कधीच सापडला नाही. फक्त त्याचे कपडे आणि एक तुटलेलं खेळणं सापडलं होतं. पण ही फक्त एक अफवा आहे. डॉक्टर देशमुख यांनी आम्हाला एका जुन्या डायरीबद्दल सांगितलं.
माझ्या आजोबाकडे एक जुनी डायरी होती, ज्यात त्यांनी कुर्सिऑंगच्या काही गूढ घटना लिहून ठेवल्या होत्या. ती डायरी माझ्या लायब्ररीत एका जुन्या कपाटात आहे. कदाचित त्यात तुम्हाला काहीतरी मिळेल. आम्ही लगेच त्यांच्या घरी परतलो आणि लायब्ररीत ती जुनी डायरी शोधायला लागलो. खूप शोधानंतर ती डायरी सापडली. ती जीर्ण झालेली होती आणि तिचे पाने पिवळी पडली होती. मी हळूच डायरी उघडली आणि वाचायला सुरुवात केली. डायरीतील पाने वाचता वाचता आम्ही एका नोंदीपाशी थांबलो. त्यात डॉक्टर देशमुख यांच्या आजोबांनी लिहिलं होतं, एकोणीसशे ऐंशी सालची गोष्ट. व्हिक्टोरिया बॉईज हायस्कूलमध्ये शिकणारा एक बारा वर्षाचा ब्रिटिश मुलगा, ज्याचं नाव एडवर्ड होतं, तो अचानक शाळेतून बेपत्ता झाला. त्याला खेळायची खूप आवड होती आणि तो अनेकदा शाळेमागील जंगलात जायचा. अनेक दिवस शोधूनही तो सापडला नाही. काही दिवसांनी त्याचा धडावेगळा मृतदेह डेथ रोडच्या बाजूला असलेल्या घनदाट जंगलात सापडला. त्याचं मुंडकं कुणालाच सापडले नाही. पोलीस तपासात काहीच निष्पन्न झालं नाही आणि ही केस बंद झाली. पण काही स्थानिकांनी सांगितलं की त्यांनी एडवर्डला शेवटचं एका अज्ञात व्यक्तीसोबत पाहिलं होतं, जो शिकारीच्या वेशात होता. त्या काळी जंगलात दरोडेखोर आणि शिकारी फिरत असत. कदाचित एडवर्ड कदाचित त्यांचा बळी ठरला होता. आजही एडवर्डचा आत्मा त्या डेथ रोडवर आणि व्हिक्टोरिया शाळेच्या परिसरात भटकतो, आपल्या मारेकऱ्याचा शोध घेत. त्याला फक्त त्याचं शिर हवं आहे. ही नोंद वाचून आमच्या अंगावर काटा आला. डायरीतील सत्य वाचल्यावर आम्हाला धक्काच बसला. एडवर्डच्या धड नसलेल्या भूतामागे एक भीषण वास्तव होतं. तो एक शिकारीचा बळी ठरला होता आणि त्याचा आत्मा अजूनही न्याय मिळवण्यासाठी भटकत होता. त्या रात्री आम्ही तिघेही डेथ रोडवर परतलो. आता आमची भीती कमी झाली होती आणि एडवर्डबद्दल सहानुभूती वाटत होती. मी कॅमेरा घेऊन त्या रस्त्यावर उभा राहिलो, जिथे रवीने भूताला पाहिलं होतं. तेव्हाच धुक्यातून एक अस्पष्ट आकृती दिसू लागली. ती हळूहळू आमच्या दिशेने येत होती. ती आकृती एका लहान मुलाची होती, ज्याचे डोके नव्हते. ती आकृती आमच्या जवळ आली आणि थांबली. ती आम्हाला एकटक पाहत होती, जणू काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. मी हळूच माझा कॅमेरा उचलला आणि एक फोटो क्लिक केला. विजेच्या चमकेत मला त्या धड नसलेल्या मुलाच्या आकृतीत एक प्रकारची उदासी आणि वेदना दिसली.
मीरा हळूच म्हणाली, "त्याला फक्त न्याय हवा आहे." त्या क्षणी तो धड नसलेला मुलगा धुक्यात विरघळून गेला. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. आम्हाला खात्री होती की आम्ही जे काही अनुभवलं होतं ते निव्वळ भास नव्हते. आम्ही परत फिरलो, पण यावेळी आमच्या मनात भीती नव्हती, तर एक वेगळीच भावना होती. डाऊ हिलचे रहस्य उलगडले होते, पण ते आमच्या मनात कायमचे घर करून गेले होते. एडवर्ड आजही त्या धुक्यात, डेथ रोडवर आणि व्हिक्टोरिया शाळेच्या परिसरात आपल्या शिरचा आणि न्यायाचा शोध घेत भटकत असेल. आणि त्याची ही भटकंती आम्हाला नेहमीच डाऊ हिलच्या धुक्यातील अदृश्य पाऊलखुणाची आठवण करून देईल. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.